नमस्कार, माझे नाव कल्याणी गजानन साखरे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझे मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. मी तुम्हाला झाला निळा पावन या पुस्तकाविषयी थो थो एक या पुस्तकामधील एक गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. या पुस्तकाची या पुस्तकाचे लेखक अशोक देशपांडे आहेत. या पुस्तका या पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे आणि हे पुस्तक खूप छान आहे. यामध्ये निळोबाच्या खूप छान छान गोष्टी आहेत. त्या त्यापैकी मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. रामपुरी नावाचे एक गाव होतं. त्या गावात निळोबा निळोबा व त्याची पत्नी राहत होते. निळोबाचे लग्न वयाच्या अठराव्या वर्षी झाले होते. त्या त्याला एक छोटीशी मुलगी होती आणि एक छोटासा मुलगा होता. मुलगी गणित या विषयामध्ये खूप हुशार होती. ती गणित या विषयामध्ये देखील गणित गणित या विषयामध्ये अव्वल यायची आणि मुलगा इंग्लिश या विषयामध्ये खूप छान होता. त्याला देखील इंग्लिश या विषयामध्ये तो दरवेळेस अव्वल येत असे आणि ते ते खूप खुश राहत असे. निळोबाला त्याच्या मुल मुलीवर व मुलावर खूप अभिमान वाटत असे. त्याची पत्नी दररोज सकाळी त्यांना शाळेत पाठवत असे आणि ते श शाळेत अभ्यास करत होते. एके दिवशी निळोबा कामावर गेला आणि घरी त्याची बायको होती. अंमल अंमलदार घरी आला व म्हणाला, अंमलदार घरी आला व ओरडून म्हणाला, निळोबा कुठं आहेस? माझे पैसे कधी देणार? निळोबाने त्याच्याकडून पैसे घेतलेले होते आणि तो त्याच्या पत्नीला विचारत होता, निळोबा कुठं आहे? पत्नी म्हणाली, ते कामावर गेलेले आहेत. तेवढ्यात त्या निळोबाचे मुलगा व मुलगी घरी परतले, शाळेतून घरी परतले आणि आईला म्हणाले, हे कोण आहेत? आई म्हणाली, ते पैसे मागायला आलेले आहेत. मग बा निळोबाची पत्नी निळ निळोबाला बोलवायला गेली. तेवढ्यात ते मुलगा मुलगी व मुलगा मुलगी तिच्या मागे पळाले. निळोबाची पत्नी निळोबाकडे जाऊन म्हणाली, निळो अहो ऐका, आपल्या घरी अंमलदार आलेला आहे, तो पैसे मागणार आहे. तुमच्याकडं किती रुपये आहेत? निळोबा म्हणाला, माझ्याकडे दोनशे रुपये आहेत. पत्नी म्हणाली, पण त्यांना तर पाचशे रुपये द्यायचे आहेत. निळोबा म्हणाला, माझ्याकडे फक्त दोनशे आहेत, मी मालकाकडून मागून बघतो. Thank you.